असून अडचण नसून खोळंबा या म्हणीला समानार्थी शब्द सापडला आहे. तो शब्द म्हणजे नांदेडचे बसस्थानक. बसस्थानक आहे पण जायला रस्ताच नाही, अशी सध्याची स्थिती तिथं दर्शवित आहे.
असून अडचण नसून खोळंबा या म्हणीला समानार्थी शब्द सापडला आहे. तो शब्द म्हणजे नांदेडचे बसस्थानक आहे. बसस्थानक आहे पण जायला रस्ताच नाही, अशी सध्या स्थिती आहे. बस येण्या जाण्यासाठी रेल्वे स्थानकाकडून एकच रस्ता आहे. त्या रस्त्यात शिवाजीनगर उड्डाणपुलाखाली प्रचंड खड्डा पडला असून तिथे पाण्याचे तळे साचले आहे. त्याच्यातून ST गाड्या नीट जाऊ शकत नाही, तर माणसांनी कसे जावे? तसेच बस स्थानकात सर्वत्र खड्डेच खड्डे दिसतात. आपण पृथ्वीवरच्या जागेवर आहोत का चंद्रावरच्या, असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. धडधाकट माणूस इथे नीट चालू शकत नाही. अपंग, अंध, लहान मुले, महिला यांनी कसे चालावे? त्यातच आपल्या जागेवर गाड्या न लावणे यामुळे गाड्या पकडण्यासाठी होणारी धावपळ, भुरट्या चोऱ्या याने प्रवासी हैराण झाले आहेत. हे चित्र कधी बदलणार? आपापल्या पक्षीय राजकारणातून आणि स्वार्थातून वेळ काढून खऱ्या अर्थाने जनतेसाठी शासकीय पुढारी कधी काम करणार, की आपल्या गाड्यातून फिरत असल्यामुळे त्यांना बसस्थानकाशी काही देणं घेणं नाही, असे प्रश्न जनतेतून विचारले जात आहेत.